Murbad MIDCमध्ये असणाऱ्या या कंपनीत गेली अनेक वर्षापासून मुरबाडमधील भूमिपुत्र काम करीत आहे. जवळपास 100हून अधिक कंत्राटी कामगार या कंपनीत असून गेली अनेक वर्षापासून हे कामगार आपल्या मागण्या व न्याय हक्कासाठी प्रयत्न करीत आहेत. मात्र कामगारांना न्याय द्यायचे सोडून कंपनी व्यवस्थापकांनी या उलट कामगारांना कामावरून काढले आहे. त्यामुळे या कामगारांच्या कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली आहे.
आम्ही युनियन लावल्याबद्दल कंपनीने आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्व नोटीस न देता कामावरून बेकायदेशीरपणे काढून टाकलेले आहे. आणि आम्ही युनियन लावले यामुळे कंपनी आम्हाला वारंवार त्रास देत आहे, पोलीस प्रशासनाचा दबाव देत आहे. त्यामुळे मुलांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत पोलीस प्रशासनाला हे करून. आम्ही युनियन आमच्या हक्कासाठी लावलेली, पगार वाढ असेल, PF असेल, बोनस असेल, या गोष्टी कुठल्याही प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या रूलनुसार या गोष्टी कंपनी करत नाहीये. त्यामुळे आम्ही कंपनीच्या या कारणांना आम्ही त्रस्त आहोत आणि युनियन लावून आम्ही आमच्या न्याय हक्क मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत.
किमान वेतन, PF भत्ते, बोनस अशा विविध मागण्यांसाठी कामगारांनी Maharashtra इंजिनिअरिंग उद्योग कामगार संघटना CITU या संघटनेची स्थापना केली आहे. संघटनेची स्थापना करताना कंपनी व्यवस्थापकांनी कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता उलट कामगारांवर कंपनीत प्रवेश बंद केलाय. या विरोधात कामगारांनी कंपनीच्या व्यवस्थापनेवर तीव्र संताप व्यक्त केला. तर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कारखान्याचा गेट सोडणार नाही असा निश्चय कामगारांनी केलाय.
आम्ही इथे काही वर्कर 15 ते 20 वर्षापासून आहेत, काही वर्ष वर्कर 5-6 वर्षापासून आहेत. कोणी आता नवीन वर्कर नाहीये, सर्व जुनेच वर्कर आहेत. कंपनीचं काम स्लो डाऊन मध्ये चालू आहे. कंपनी बाहेरून वर्कर न्यू जॉईनिंग करण्याचा प्रयत्न करत आहे, आम्ही ते थांबवत आहेत. का तर आम्ही आमचा न्याय हक्कासाठी बसलेलो आहे. कंपनीने जर नवीन वर्कर जर भरती केले तर कंपनी आमचा विचार करणार नाही, यासाठी आम्ही त्यांना थांबवत आहेत. आणि जे पर्सनल कॉन्ट्रॅक्टची माणसं आहेत ती कंपनी कंपनीकडे घेऊन कंपनीचं काम करत आहे. 12 घंटे 16 घंटे कंपनी बेकायदेशीरपणे त्यांना जर थांबवत आहे, त्यांच्यावर बलजबरी करत आहे, आमच्यावर प्रेशर पोलीस प्रशासन करत आहे. वारंवार ते येऊन आम्हाला धमकावत आहेत आणि पोलीस प्रशासन एवढंच बोलतात, तुम्ही युनियनकडे येणार का कंपनीकडे येणार. पोरांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आताही आम्हाला पोलीस प्रशासन बोलतात पोलीस स्टेशनला चला, तुम्ही बेकायदेशीरपणे इथे मोर्चा केला. आम्ही बोललो मोर्चा नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी इथे उभे आहोत. आम्हाला कंपनीने जसं बेकायदेशीर काढलेलं आहे त्यामुळे आम्ही बोललो कंपनीच्या गेटवरच उभे राहणार ना. आम्ही कोणाकडे न्याय मागणार? आम्हाला जर कंपनीने काढले तर आम्ही कंपनीच्याच गेटवर न्याय मागणार. आम्ही हा लढा, आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा आमचा लढा असाच कायम राहणार आहे. शेवटपर्यंत आमची अशी एकी राहणार आहे.
जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.